संध्याकाळच्या वेळेस बाहेर पावसाला सुरुवात झाली की किती जणांच्या घरात लगेचच भजी बनवण्याची फरमाईश येते हो. ऑलमोस्ट सगळ्याच घरांमध्ये येते. आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये असे वेगवेगळे प्रकारचे भजी, त्यासोबत अद्रक टाकून मसाला चहा अगदी कडक बनवलेला ना, खाण्याची मजाच काही वेगळी, अगदी पावसाची मजा ना दुप्पट होऊन जाते. असेच आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजी पाहणार आहोत, पण मी आज कॉर्न भजी तुमच्यासोबत मी कशी बनवते ते तुमच्यासोबत दाखवत आहे. अगदी झटकीपट बनवून होतात हे, खूप जास्त टाईम अजिबात लागत नाही. तुम्ही पाहत आहात इथं मी स्वीट कॉर्न घेतलेले आहे, एक कणीस घेतलेला आहे मी इथं. एका कणसाचे ना पूर्ण असे दाणे सेपरेट करून घेतलेले आहेत, स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहेत. याच्यातले मी अगदी थोडेसे बाजूला काढलेले आहेत आणि बाकीचे एका मिक्सर ग्राइंडर जारमध्ये टाकत आहे. त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि दोन छोटे चमचे जिरी टाकलेली आहे. दोन छो छोटे चमचे आहेत, म्हणजे आपले पोहे खाण्याच्या चमच्याने तर अर्धा चमचा जिरी आहे. आणि मिक्सरला ना फक्त त्याला फक्त थोडं पल्स मोडवरती फिरवून घेतलेलं आहे, फक्त त्याची भरड बनवलेली आहे मी, खूप जास्त पेस्ट नाही आहे करायची. त्यानंतर जे आपण सेपरेट कॉर्न ठेवले होते अख्खे ते याच्यामध्ये मिक्स केले. दोन चमचे तांदळाचं पीठ आणि तीन चमचे बेसन मिक्स केलेलं आहे. चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती लाल मिरची पावडर टाकत आहे, कोथिंबीर टाकत आहे मी. आणि छान असं आपण हे ना मिक्स करून घ्यायचं आहे. जे या स्वीट कॉर्नचं ज जे मॉइश्चर आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. वरून एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. जेवढं याचं मॉइश्चर आहे ना त्याच्यामध्येच अगदी आपलं बॅटर मस्त असं बनवून तयार होतं. आणि सोडा वगैरे काहीच घालण्याची गरज नाही आहे याच्यामध्ये, अगदी मस्त कुरकुरीत असे याची भजी बनवून तयार होतात. इथं तेल गरम करायला ठेवलेलंच आहे पहा मी. तेल खूप जास्तही कडक नाही आहे, खूप जास्त थंडही नाही आहे, मीडियम आहे. आणि मीडियम गॅसवरतीच ना आपण याला तळून घेणार आहोत हे भजी. आणि इतके झटकीपट बनतात ना, पाऊस यायला जर का सुरुवात झाली ना त्यावेळेस जरी तुम्ही भजी बनवायला हे घेतलात ना, पाऊस संपायच्या आधी तुमचे हे भजी बनवून तयार होणार आहेत अगदी पाच ते दहा मिनिटातच. जर का तुम्ही स्वीट कॉर्न फ्रीजमध्ये सोलून वगैरे ठेवलेले असतीलच ना, अगदी झटकीपट पाच मिनिटात, पाच ते दहा मिनिटातच बनवून तयार होतात, काहीच जास्त टाईम लागत नाही. अगदी मस्त असं दोन्ही साईडने आपण तळून घेऊया हे भजी. हे भजी आणि त्यासोबतच मस्त असा चहा बनवायचा, एवढं मस्त कॉम्बिनेशन आहे ना. नक्की या पावसाळ्यात तुम्ही हे भजी एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. आणि स्वीट कॉर्नचं तर सीझनच आहे, सगळीकडे भरपूर असे स्वीट कॉर्न भेटत आहेत. तर कांदा भजी, बटाटा भजी, त्यासोबतच हे स्वीट कॉर्नचीही भजी बनवा तुम्ही. त्यासोबतच आपण एक मिरची देखील तळूया.
आता भजी काढणारच आहे. हे देखील माझी सेकंड बॅच पण तळून झालेली आहे. त्यासोबतच एक मी मिरची टाकलेली आहे. मस्त असे कुरकुरीत कलर पहा काय सुंदर आलेला आहे. चला आता चहाही बनवूया. मस्त असं साखर चहापत्ती मी टाकत आहे. तुम्ही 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 तुमच्या आवडीनुसार टाका. आणि थोडंसं अद्रक, एक वेलची आणि एकच लवंग मी टाकत आहे खलबत्त्यामध्ये आणि मस्त असं याला कुटून घेत आहे. तुम्ही जर का जास्त क्वांटिटीमध्ये चहा बनवत असाल तर जास्त अद्रक, वेलची, लवंग घ्या तुम्ही. मी तर फक्त एकच कप बनवत आहे कारण आमच्या घरामध्ये मी मी फक्त एकटीच चहा पिते म्हणून एकच कप बनवत आहे. आणि थोडीशी ना एक दोन ते तीन मी तुळशीची पानं टाकले त्याच्यामध्ये. एवढा मस्त बनतो ना हा चहा, नक्की तुम्ही ट्राय करून पहा. अगदी छान बनवून तयार होतो. तयार आहेत पहा इथं आपले अगदी स्वीट कॉर्नचे भजी. आणि मुलांना हे भजी सॉससोबत खाण्यासाठी आवडतात तर सॉस ठेवत आहे मी सर्विंगसाठी. आणि मिरचीवरती मस्त असं मीठ टाकूया आणि त्यासोबत अगदी कडक असा अद्रकचा चहा, अद्रकचा चहा म्हणा, वेलचीचा म्हणा किंवा मसाला चहा म्हणा, खूप छान झालेला होता हा चहा. तर कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका, कमेंट देखील करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. आणि तुमच्याकडे पाऊस आला का नाही, तुम्ही कुठून पाहता माझे व्हिडिओ हेही मला तुम्ही कमेंट करून सांगितलं तर नक्कीच मला आवडेल. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.